नमस्ते सर्वांना, Ravina Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ते बघा, शेंगदाणे आणि पांढरे तीळ घालून मी आता लाडू बनवणार आहे, तिळाचे लाडू. तर शेंगदाणे मी भरपूर घेतलेले आहेत, मी घरात खाण्यासाठीच बनवणार आहे. तर हे बघा, आता मी शेंगदाणे चांगले भाजून घेतलेले आहेत. तर आता तीळ भाजून घेते. ते बघा, आता मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत, ते भाजून घेते. तीळ कमी घालणार आहे मी, शेंगदाणे जास्त वापर करणार आहे. तर आता आपलं तडतड आवाज येईस तोपर्यंत बारीक गॅसवर भाजून घ्यायचे. म्हणून मी जाड बुडाची कढई घेतली. असं एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे सगळे तीळ आपले व्यवस्थित भाजले जातात आणि चांगले फुलून येतात. तर ह्याच्या अगोदर मी चिक्की दाखवलेली, तर आज मी लाडू बनवते. आणि ह्याच्यामध्ये, ह्या लाडवामध्ये तुम्ही वैयक्तिकसुद्धा दुसरं काही घालू शकता, तुमच्याकडे असेल ते ड्रायफ्रूट्स वगैरे. तर मी आता हे मंद आचेवर चांगले व्यवस्थित भाजून घेते. ते बघा, आपले तीळसुद्धा व्यवस्थित भाजून आले, चांगले मंद आचेवर भाजले मी. आता गॅस बंद केला आहे. तर आता मी हे थंड करून घेते. ते बघा, मी थोडे ना त्याच्यामध्ये बदाम भाजून घालते तुपामध्ये, तुपामध्ये हे करून घेते तळून. थोडे काजू, थोडे बदाम, तेवढंच मुलांच्या पोटामध्ये त्याच्या निमित्ताने जातात. शेंगदाण्याच्या आवडीने लाडू खातात ना, त्यांच्यासाठी ठीक आहे. तर मी थोडे बदाम, थोडे काजू, पांढरे तीळ, शेंगदाणे तळून घालणार आहे. काजू घेतलेत थोडे, हे चांगले तुपावर हे करून घेते. तूप 1 चमचा घातलेला आहे. जेणेकरून आपलं असं फ्राय करून घेतलं ना की लाडू चांगले राहतात. मग रोज एक एक लाडू दिला मुलांना तरी चालतं, मग खराब होत नाही, महिनाभर लाडू टिकतात. असं आपलं सामुग्री सगळं व्यवस्थित भाजून घेतलं की.
तर हे काढून घेते मी. पावडर होती माझ्याकडे, तर तीसुद्धा मी आता ही तुपावर चांगली भाजून घेते. काजू घेतले, बदाम घेतले आणि जे राहिलेलं तूप होतं त्याच्यामध्ये आता मी खारीक पावडर होती शिल्लक, तर म्हटलं ती घालावी. त्याच्यामुळं आवडीने मुलं कशी जरा चव लागते ना लाडवाला, आवडीने लाडू खातील. तर हे मी खरपूस व्यवस्थित अगदी मंद आचेवर भाजून घेते चांगली, जरा कलर चेंज होईस तोपर्यंत. मग खारीक पावडर व्यवस्थित भाजली ना की लाडू आपले चांगले राहतात. म्हणून जाड बुडाची कढई अशी घ्यायची, म्हणजे त्याचे जेणेकरून आपले व्यवस्थित सामुग्री सगळी भाजली जाते. तर मी आता ही भाजून घेते. ते बघा, मी यांना शेंगदाणे सोलून घेतले आणि हे तळून घेतलेलं आहे, हे तीळ भाजून घेतलेत, हे खारीक पावडर आणि इकडं गूळ मी अर्धा किलो घेतलेला आहे. तर आता मी गूळ हे सगळं मटेरियल पहिलं मिक्सरमध्ये फिरवून घेते. तीळ पण थोडे फिरवणार आहे मी आणि शेंगदाणे फिरवून घेते आणि मग दाखवते. बघा, सर्व साहित्य मी आता मिक्स करून घेतलं आहे. शेंगदाण्याचं कूट, काजू, बदाम आणि हे पांढरे तीळ ते पण थोडे फिरवून घेतले मिक्सरला. सर्व एकत्र केलं आहे. आता खारीक पावडर तुपात भाजून घेतली आणि आता इकडं कढई ठेवली. आता मी याच्यामध्ये हे अर्धा किलो गूळ घेतलं आहे, एक ढेप आहे ही अर्धा किलोची. तर ही आता मी याच्यामध्ये वितळून घेते. तर आता तूप घातलेलं आहे कढईमध्ये, त्याच्यामध्ये आता हे गूळ घालून चांगलं वितळून घेते. त्यामध्ये मी आता थोडी वेलची पावडर घालून घेते. आणि इकडं बघा, आपला पाक आता गूळ वितळलेला आहे आणि पाक तयार झालेला आहे चांगला. हे बघा, असं झालं ना की समजायचं झालं आहे आपला पाक. आणि मी पाणी घेतले वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये आता बघा घालून दाखवते. ते बघा, आता आपली गुळटोळी तयार होते. हे बघा, म्हणजे आपला पाक आता झालेला आहे. तर आता मी गॅस बंद करते. हे बघा, आता हे सर्व मिश्रण आहे ना मी त्याच्यामध्ये घालून घेते. गॅस बंद केला आहे मी.
आणि हे गरम गरम आता लाडू वळावे लागणार. ते बघा, आता असं चांगलं हलवून घ्यायचं. आणि थंड झाल्यावर थोडंसं हाताने हे करायचं, मिक्स करायचं. आता हे सर्व मिश्रण मी असं मिक्स करून एका भांड्यात काढून घेते आणि लाडू वळवून घेते. बरोबर मी अर्धा किलो गूळ घातलं याला. खाली गॅस बंद केलेला आहे. आता हे सर्व मिश्रण मी या भांड्यात काढून घेते, ज्याच्यामध्ये आपलं सर्व मिश्रण होतं त्याच्यातच. हे बघा, सर्व मी एकत्र केलंय. हे मिश्रण सर्व गरम आहे आता आणि हे गरम गरमच आता मला लाडू वळावे लागणार, नाही तर जर घट्ट झालं मिश्रण तर आपले लाडू वळले जाणार नाहीत आणि गरम करून करून मग घ्यावं लागेल. मग आता हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा आपला लाडू. आणि हा लाडू आहे ना एकदम चिवट किंवा एकदम कडक नाही होणार, खुसखुशीत होणार चांगला. हे बघा, जेवढे साईज आपल्याला पाहिजे तेवढी तुम्ही घेऊ शकता. हे बघा आपला लाडू असे मी सर्व आता वळून घेते. आणि हे बघा मस्त झालेले आहेत, जास्त दात लावून हे करायला नको. तर आता मी वळून घेते. बघा आपले लाडू तयार झाले. मी गरम गरम वळवून घेतले. जर तुम्हाला शेवटी जर वळवता नाही आले, थंड झालं तर आपण गरम करून घेऊ शकतो, किंवा मग जर तुम्हाला गूळ कमी वाटलं तर तुम्ही थोडंसं गूळ अजून घालू शकता त्याच्यामध्ये अंदाजानुसार. पण हे तसं काय चुकण्यासारखे लाडू नाही आहेत, कोणीही करू शकतं आणि कोणीही खाऊ शकतं. एकदम खुसखुशीत झालेले आहेत, म्हणजे असे चिवटही नाही आणि कडकडीतही नाही. लहान मुलांपासून ते वयस्कर कोणीही खाऊ शकतात. असे मस्त सुंदर लाडू झालेले आहेत. तुम्ही नक्की करून बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.